नमस्कार, aplemanavadhikar news मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
कुडूस जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या नावाची जोरदार चर्चा चालू आहे. काही वादंग उठत निलेश सांबरे हे जिजाऊ जे संघटना निवडणूक लढू शकणार नाही, तर याबद्दल काय आपण सांगाल?
काल मोजक्या एक 23 बूथ आहेत, ते 23 बूथच्या मोजक्या एक एक दोन दोन कार्यकर्त्यांना बोलून काल आम्ही मिटिंग घेतलेली आहे. त्यानुसार येत्या 8 दिवसामध्ये गावगाव जाऊन मतदारांचा आढावा घेणार आहे. मतदारांनी सकारात्मक दिलं तर मला तर स्वतःला निवडणूक लढायचीच आहे. पक्ष निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल, कारण आता मी शिवसेना पक्षाचा अधिकृत उपनेता या पदावर काम करतोय. मला आशा आहे का पक्ष नेतृत्व मला तिकीट देईल आणि मी ती निवडणूक निवडून येईन याची खात्री आहे. पुढे जिल्हा परिषद
खुपरी आणि खुपरी गटातनं पण सुद्धा महेंद्र ठाकरे यांच्या नावाची चर्चा आहे.
खुपरी गटामध्ये अनेक इच्छुक आहेत, ते पक्ष नेतृत्व निर्णय घेतील त्याबाबत.
युती कोणासोबत होणार?
सध्या तरी आम्हाला काही कल्पना नाही. वरिष्ठांनी सांगितलं जिथे सन्मानाने आपल्याला युती करता येईल तिथे युती होईल, मग जिल्ह्यात होईल किंवा तालुका तालुक्याला अलग अलग पद्धतीने होईल. आता जर वाडा तालुक्यात बघायला गेलं तर वाडा तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख असतील शिवसेनेचे, जिल्हा प्रमुख असतील, दोन्ही पण त्या पद्धतीने निर्णय घेतील. तो निर्णय आमच्यापर्यंत येईल, मग वरिष्ठांकडे जाऊन तो निर्णय अंतिम होईल.
आपण नुकताच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, आपल्या उपनेतेपदाची जबाबदारी सुद्धा दिली आणि स्थानिक स्वराज्य संस्था योग झाला, तर आपल्या नेतृत्वाखाली पालघर जिल्हा परिषद निवडणुका झाल्या
हे दोन्ही जिल्हा परिषदांना, दोन्ही का पाचही जिल्हा परिषद आणणार आम्ही, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही काम सुरू केले. ठाणे महापालिका, कल्याण, डोंबिवली, जिथे जमेल तिथे खारीच्या वाट्याच्या रूपाने आपल्या मार्फत मतदान कसं वाढेल यासाठी मी प्रयत्न करेन.
आणि आपलाच मित्रपक्ष आहे भाजप, याची डोकेदुखी ठरणार नाही पालघरमध्ये भाजपची डोकेदुखी.
हा काय हा नाही का डोकेदुखी होणार, कामावर लोक विकासाच्या कामावर येतात. आमचे पक्षाचे प्रमुख आहेत, तो जमिनीवर चालणारा नेता आहे, येईल त्याला जात पात धर्म पक्षापलीकडे काम मदत करणार आहे. आणि गेल्या 18 वर्ष जिजाऊच्या मार्फत केलेलं आमचं काम एका गरीबातल्या गरीब माणसापर्यंत त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं काम जिजाऊ मार्फत केलेलं आहे. जे काम शाश्वत आहे का उद्या हॉस्पिटल बघा, आजच 6 मुली आपल्याकडे ठाणे पालघर जिल्ह्यातल्या SRPF मध्ये लागल्या. तर अशा दररोज घटना घडत असतात. जे काम कोणी करू शकलं नसेल किंवा जे समाजाला गरज होती ते आरोग्य, शिक्षण, स्वयंरोजगार, शेतकरी विकास हे काम जिजाऊ करते. आणि आता शिवसेना साथ असल्याने जो 20चा स्पीड होता हा 200च्या स्पीडने काम सुरू आहे, त्याच्यामुळे कुठेही अडचण येणार नाही मला वाटतं.